Welcome to my blog. आणि सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज मी आणले होते मार्केटमधून खूप सुंदर सुंदर फुलं, कारण आज माझ्या घरी आहे कन्या पूजन, त्यामुळं मला इथे माळी बनवायच्या आहेत. मुलींसाठी गुलाबाची फुलं आणली आहेत आणि इथे शेवंतीच्या फुलापासून मला को खूप सुंदर अशा वेणी तयार करायची. तशी मार्केटमध्ये इझिली वेणी मिळते, पण मला माझ्या हातने बनवलेली आवडते, कारण मार्केटच्या वेण्यांमध्ये गुलाबच्या पाकळ्या खूप कमी टाकलेल्या असतात आणि गुलाबच्या पाकळ्या ह्या गजऱ्यात आणि माळेत यूज केल्यामुळे आपला गजरा आणि माळ खूप सुंदर दिसते. आणि तशीही घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने पटापट आपली गजरा आणि वेणी तयार होते, त्यामुळे तुम्ही पण घरी करत जा. आणि इथं माझ्या सगळे वेणी छान झाली होती. गुलाबाच्या पाकळ्यामुळे आपली वेणी खूप सुंदर दिसत होती. आणि तसंही आज कन्या पूजन आहे, त्यामुळे मला भरपूर काम आहे आणि खूप सारं शूट तर नाही घेता येत, पण मग अशा कार्यक्रमांच्या दिवशी मी जितकं शूट घेता येईल तितका मी नक्की प्रयत्न करते. तसं व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, कारण पुढे मला खूप सुंदर असा स्वयंपाक पण बनवायचा आहे. कन्या पूजन आहे, देवीचा शृंगार करायचा आहे, घटाचाही शृंगार करायचा आहे, देवीसाठी कणाग्नीचे दागिने तयार करायचे. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
फुलांचे माळी आणि वेणी करून झाली. त्यानंतर मी घेतलं इथे पान करायला, कारण आज पान विडा द्यायचा आहे देवीला. तर इथं विड्यासाठी मी चुना आणि कात आणि सुपारी वापरली आणि साधा असा देवीसाठी विडा बनवला. पण मुलींना ह्या गोष्टी चालणार नाही, कारण मुलींना थोडंसं गोडधोड लागेल, त्यामुळे मी गोड पान बनवलेलं आहे. त्यात बडीशोप, साखर आणि धनाडाळ टाकली आहे, त्यामुळं अगदी मुली आवर्जून खातील अशा पद्धतीने. तसंच मला स्वयंपाकाला लागायचं होतं फराळ पाण्याला आणि आईंना मम्मींना उपवास होता, तर त्यामुळे इथे चिक्की बनवते मी शेंगदाण्याची. आणि तसं थंड व्हायला टाईम लागतो म्हणून आधी चिक्की बनवून घेतली, त्यानंतर बटाट्याची चटणी वगैरे बनवली. आणि खरं तर म्हणजे आईला भाकर खायची होती, भाकरीची गोल गोल गरीत भाकरी केल्या आणि भाकर खूप दमदम अशी फुट फुगली. आणि त्यानंतर मला स्वयंपाकाला लागायचं होतं, त्यामुळं फराळ पाणी आधी सगळं आवरून घेतलं.
आणि इथे मी छोलेची भाजी बनवली काबुली हरभऱ्याची. तर आजचा मेनू आहे छोले भटुरे आणि कस्टर्ड. तसंच त्याचबरोबर मी कस्टर्डची सगळी तयारी करून घेतली आणि खूप छान कस्टर्डला थंड व्हायला टाईम लागणार होता. माझी आईही मला मदतीसाठी आली होती. आई आई आल्या आल्या लगेच कडाकण्या हाताशी घेतल्या आईने करायला. आईची भरपूर मदत झाली मला. आणि तसंच आसपासच्या मुलींकडे गेलो होतो आम्ही, की जवळ आसपास मुली राहत नाही इतक्या, तर थोडंसं दुरावरती मुली होत्या, त्यांना सांगितलं घरी असा कार्यक्रम आहे तर तुम्ही कन्यापूजनसाठी या. आणि त्यानंतर मी लगेचच इथं हळदी कुंकू घेतलं आणि केलेल्या दागिन्यांमध्ये करंडामध्ये हळदी कुंकू भरलं, कारण करंडा हा आपला कधीही रिकामा नसावा, हळदी कुंकूही असावा. आणि तसंच मंगळसूत्रातही हळदी कुंकू भरून घेतलं. इथं माझे देवीचे ऑलवेज सगळे दागिने तळून वगैरे आणि चांगलं हळदी कुंकू वगैरे लावून रेडी झाले होते. देवीची वटी भरण्यासाठी मी जो पीस वापरला होता आधी तर वटी भरून घेतली होती आणि त्याच तोच पीस मी घटाला वाप घटाला घातला, कारण वटीच्या वस्तूंनी मला देवीचं देवीला शृंगार करायचा आहे म्हणजे घटाला. तर घटाला अशा प्रकारे सगळा शृंगार करून घेतला आणि हळदी कुंकू लावून तिची मान मत्ता केली सगळी. आणि खूप छान वाटत होतं, घरात प्रसन्न निर्माण होतं अशा केल्याने. देवीची जितकी सेवा करता येईल तितकी आपण करावा. आणि अशा प्रकारे माझी देवी खूप सुंदर दिसत होती. आणि तसंच मी देवीचा शृंगार केलेला आहे घटाचा, तोही खूप सुंदर दिसत होता. इथे दागिने तयार केलेले तेही दाखवते तुम्हाला. आणि मुलींसाठी सगळ्या वस्तू इथं काढून ठेवला होता आधीच, कारण आल्यावर नको फजिती व्हायला. सगळ्यात आधी तर दागिन्यांमध्ये इथं मी वेणी तयार केली, त्याचबरोबर गुलाबाचं फूल, नथ, कानातले जोडवे आणि हे कमळाचं फूल तयार केलेलं आहे मी. त्याचसोबत देवीसाठी पैंजण, इथे कंगन तयार केले होते ते माझ्या मुलीने खाल्लं. आणि इथे तीन मंगळसूत्र, हे बाजूबंद तोळबंदा म्हणता आला आणि करंडा हा, आणि त्याच जवळ जी आहे ती फणी आहे देवीला. आणि तशी विरुद्ध बुंदाही केला होता, पण त्याच्यातली एक विरुद्ध बुंदी आमोणी ते काय केलं नाही सांगतात. आणि तसेही अंगठी एक तयार केलेली होती देवीसाठी. अशा प्रकारे खूप देवीला आज नैवेद्य दाखवला दागिन्यांचा, कारण आई बोलली की आज नैवेद्य नाही दाखवता येणार देवीला, आज उपवास असतो. आणि तसंही घरात मुली येणार होता, तर मुलींना मला असं वाटलं देवीच्या मुलींच्या स्वरूपात देवीच आपल्या घरात येणार आहे, तर त्यामुळं त्यांना क तशा माझ्या सातव्या माळीला कडाकण्या झाल्या होत्या, पण आज मी पुन्हा केल्या फ्रेश फ्रेश कडाकण्या आणि त्याचसोबत मी देवीला दागिनेही अर्पण केले आज.
असाही सायंकाळ होत होती, त्यामुळं रांगोळी काढून घेत होते, कारण मुली यायचा टाईम होऊन जाईल आणि दारापुढे रांगोळी खूप छान दिसते. तशी माझी अमो रांगोळी घरापुढे ठेवत नाही, ती लगेच पुसती. आणि सायंकाळचा टाईम झाल्यामुळं आपल्याला दिवा लावा लागतो. उजव्या बाजूला मी दिवा लावून घेतला आणि त्याचबरोबर लगेच मी भटुरे तळाय तळायला घेतले, कारण मुली येत आहे तर गरम गरम भटुरे पाहिजे. आणि खूप छान भटुरे फुगत होते माझे, एकदम गोल गोल गरीत. इथं मी माझे सगळे ताट वगैरे रेडी करून घेतले आणि मुलीही आलेल्या आहे. तर सगळ्यात आधी तर त्यांचे पाय धुवून घेतले. माझ्या आमूचं खूप जास्त असतं की नाही आधी माझं मम्मा, आधी माझं, त्यामुळं ती सगळ्यात आधी जाऊन बसली आणि तिच्या पाय वगैरे धुतले. सगळ्या मुलींचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू लावलं आणि त्यांच्या पाया पडली. त्यानंतर मला त्यांना जेवायला वाढायचं आहे. मुली घरात आल्यावर खूप फ्रेश वाटतं आणि खूप छान वाटतं. त्यांचा किलबिल किलबिल आवाज, त्यांच्या गप्पा गोष्टी, त्यांच्यासोबत बोलायला खूप मस्त वाटतं. आणि असं वाटतं खूप आपल्या महालक्ष्मीच घरी आलेल्या आहे. सगळ्यांमध्ये मला महालक्ष्मी दिसत होता. ह्याही मुली आणल्या होत्या. मला तर मुली टायमिंगवर भेटत नव्हत्या, पण लांब जाऊन मी बघितलं तर ह्या मुली नेटकीच कामावरतून आलेल्या होत्या. देवीची कृपा की देवीने माझ्या दारी नऊचे नऊ मुली पाठवलेल्या आहे. त्याचबरोबर एक गाडीवान पण आलेला होता, जो की माझा पुतण्या आहे, तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तसं जेवायला सगळ्यांनी सुरुवात केली होती.
कसा झाला स्वयंपाक इकडे बाय.
हा, कसं झालं सांग रेवा, सांग. जय माता की. कसं कधी मग कसं झालं स्वयंपाक? सुंदर सुंदर. जय माता की मन.
जय माता दी.
जेवण झाल्यानंतर मुलींचं औक्षण करून घेतलं आणि त्याचबरोबर त्यांना भेटवस्तू दिली. गुलाबाचं फूल वगैरे अशा आणि रुमाल त्यांना हवं अशा काही पेंडल्स, गळ्यातली चैन असं गिफ्ट केलं, म्हणजे भेटवस्तू त्यांना दिली आणि त्यांचं औक्षण करून घेतलं. तसं माझ्या अमूलाही खूप हौस आहे, आमची अमूही करत होती त्या गोष्टी आणि ती एका जागी बसत पण नव्हती, जेवत पण नव्हती, खूप जास्त ताण देते आणि तिला जसं मी करते तसं तिला करायचं असतं. इकडे बसलेल्या सगळ्या माझ्या मुलीचे म्हणजे माझ्या जाऊबाईच्या, ज्या माझ्यापेक्षा मोठ्या जाऊबाई आहेत त्यांच्या या सगळ्या माझ्या पुतण्या आणि हा एक छोटूसा पुतण्या आहे, तो गाडीवान म्हणून आलेला होता. आणि मुलीं नऊ मुलींसोबत एक मुलगा बसवता जेवायला, तोही आलेला होता आणि खूप छान वाटले ह्या होता घरात तोपर्यंत. घरात अगदी किलबिल असते आणि घरात प्रसन्न वातावरण असतं. मुली असल्यावर खूप छान वाटतं. माझ्या अमूलाही खूप छान वाटतं. नेहमी ती जास्त करून एकटी खेळत असती. तिला इतक्या मुली बघून तर खूप छान वाटायचं. ती ताणही देत होती, मस्तीही करत होती. आणि तसंच इथं सगळ्या वस्तू त्यांची पूजा आराधना औक्षण वगैरे करून घेतलं. त्यानंतर मी पाया वगैरे पडली, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या गेल्या. पण मग घरात खूप छान वाटलं. असं काहीतरी छोटे मोठे कार्यक्रम करीत राहायचे घरात, त्याच्यामुळं घरात खूप आनंद आणि सगळे एकत्र येतात. तसं माझे सगळेच घरातले सगळे कामं वगैरे सगळे आवरले आणि आता रात्रीचे वाजले आहे साडे अकरा आणि अजूनही माझा बाहेरचा दिवा चालू आहे. आणि तसंच माझा इथे आजचा सगळा कार्यक्रम संपला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.